नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज लाडक्या बहीणसाठी अतिशय आनंदाची बातमी सांगणार आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे लाडक्या बहीणसाठी, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडक्यात सांगणार आहे, पण अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तरच तुम्हाला सरकारी योजनेची माहिती मिळेल. ओके, तर बघा, ऑक्टोबर महिन्याचा जो लाडक्या बहीणचा जो हप्ता आहे मित्रांनो, तो लाडक्या बहीणचा हप्ता उद्यापासून वितरित होणार, वाटपाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये चेक करावे, पैसे आले का उद्या. ठीक आहे, आता उद्या म्हणजे आज रात्री बारा नंतर म्हणू शकतो तुम्ही. तर ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांनी त्यांची केवायसी ताबडतोब करून घ्या. ज्यांनी केवायसी केली नाही त्यांच्या खात्यात पैसे येणार नाही. ठीक आहे, तर तुमची केवायसी तुम्हाला कंपल्सरी करायची आहे. तुमचा फोन नंबर चालू पाहिजे, तुमचा बँकेत अकाउंट चालू पाहिजे, तुमचा आधार पॅन हे लिंक पाहिजे. तर त्या ग्राहक सेवा केंद्रातून तुम्ही या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एका ग्राहक सेवा केंद्राची नंबर टाकलेला आहे. तुम्हाला फॉर्म भरायचा असला, काही करायचं असला ऑनलाईन, तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा सरकारी योजनांसाठी व चॅनलच्या होमपेजवर जाऊन एक वेळा बघा, इतर महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा मी टाकलेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती नक्की प्रत्येकाला कंपल्सरी वाचायची आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेवर. स्वतःची काळजी घ्या व सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.